ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
संभाजी आरमारच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त रक्तदान शिबिरामध्ये 58 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदविला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस विधिज्ञ महेश जगताप, उद्योजक अजय राऊत व संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. गरजू रुग्णांना रक्ताचा पुरवठा व्हावा या हेतूने संभाजी आरमार वर्षातून चार वेळा शिबिरांचे आयोजन करते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त दरवर्षी 11 मार्च रोजी रक्तदान शिबिर घेतले जातात. यावेळी कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, उपजिल्हा प्रमुख प्रमोद जगताप, राजेश पाटील, उपशहर प्रमुख राज जगताप, रेवणसिद्ध कोळी, प्रवक्ता मनीष काळे, दिव्यांग संघटनेचे शहर प्रमुख वासुदेव होनकोंबडे, कार्यालयीन प्रमुख सुधाकर करणकोट, प्रभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, राजू रच्चा, सागर दासी, प्रवीण मोरे इत्यादींसह रक्तदाते राजेश मनसावाले, राजू अंबेवाले, गणेश मनसावाले, सचिन मनसावाले, लक्ष्मण बाडीवाले, शुभम लंबूवाले, सचिन गायकवाड, पिंटू औरंगे, राजशेखर यनगंदुल, रामू जल्ला, सिद्धराम मगरुमखाने, स्वप्नील इराबत्ती, सागर यंगल, मनोज ढगे आदी जण उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी संभाजी महाराजांनी भला मोठा संघर्ष केला. 9 वर्ष संभाजी महाराज हिंदुस्थानचे छत्रपती म्हणून कार्यरत असताना 5 लाखाच्या फौजेनिशी आलेल्या औरंगजेबाशी त्यांनी निकराचा संघर्ष केला. शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे रक्षण केलं. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब देखील छत्रपती संभाजी महाराजांनी पवित्र हिंदवी स्वराज्यासाठी समर्पित केला. 40 दिवसांच्या अतोनात हाल अपेष्टा, दुःख सहन करून, वेदना सहन करून संभाजी महाराजांनी 11 मार्च 1689 या दिवशी आपल्या प्राणाचं बलिदान या हिंदुस्थानच्या मातीसाठी दिलं. संभाजी महाराजांच्या या बलिदानाप्रती महाराष्ट्रातीलच नव्हे तर हिंदुस्थानातील करोडो शिवभक्तांना अभिमान आहे आणि संभाजी आरमार छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनादिवशी शेकडो मावळ्यांच्या रक्तदानाने संभाजी आरमार छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देत असते. मागील अनेक वर्षापासून संभाजी आरमारचा हा पायंडा आहे. यावर्षी देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनादिवशी संभाजी महाराजांना रक्तदानाने आम्ही मानवंदना देत आहोत आणि संभाजी महाराजांच्या बलिदानाची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी यापुढच्या काळात आम्ही काम करत राहू.